राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांचे मार्फत विधी सेवा महाशिबिर व शासकीय सेवा योजनांचा महामेळावा आज पाचोरा येथे आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने मान्य तहसीलदार सर, मान्य जिल्हाधिकारी सर आणि मान्य उपविभागीय अधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाने आणि आदेशाने आज शासकीय योजनांच्या महामेळाव्याअंतर्गत पुरवठा विभागाचा स्टॉल या ठिकाणी आम्ही स्थापन केलेला आहे. या अ, या स्टॉलमधून लाभार्थ्यांना नवीन शिधापत्रिका अ, देणे, त्याचप्रमाणे दुय्यम शिधापत्रिका ला त्याचप्रमाणे अ, शिधापत्रिकेतून नाव कमी करणे आणि नाव वाढवणे या संदर्भातले लाभार्थ्यांना माहिती दिली जात आहे. तसेच लाभार्थ्यांचे निरा काही शंकांचे निराकरण स्टॉलमध्येच करून देण्यात येत आहे. यासाठी मान्य तहसीलदार सरांनी दिलेल्या निर्देशानुसार आज सर्व प्रकारचे विविध फॉर्म्स पुरवठा संदर्भातील आणि लाभार्थ्यांना द्यावयाची माहिती या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद.